सावळ्या विठूचा संग किती बरा, घेईल जो कुणी विसरे घरदारा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत महापूजा करण्याचा मान नाशिक जिल्ह्यातील बाळू शंकर अहिरे आणि आशा बाळू अहिरे या शेतकरी दाम्पत्याला मिळाला.
हार आणि तुळशी हार पांडुरंगाच्या महापूजेचा प्रसाद रूपानं त्यांना प्राप्त झालेला आहे, श्रीफळ प्राप्त झालेलं आहे.
प्रथेप्रमाणे रांगेत आलेले नाशिकचे वारकरी बाळू अहिरे यांना सपत्नीक महापूजेचा मान मिळाला.
अंबासन, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक इथे राहणारं हे मानाचं वारकरी दाम्पत्य भाजीपाला.
अहिरे दाम्पत्य गेल्या 16 वर्षापासून पंढरीची वारी करतं.
अंबासन यांना लागावं यासाठीच
जीवनाचं सार्थक झालं अशी भावना यावेळी अहिरे दाम्पत्यानं व्यक्त केली.
माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते.
अगोदर म्हणजे जीव घाबरला, अशा काय झालं आहे, मग नंतर मग सांगायला लागलं म्हणजे असे असे, मग एकदम आनंद झाला.
काय घरी काय कोण कोण असतं घरी आणि काय शेती करता, काय शेतीमध्ये?
शेती.
काय शेतीमध्ये काय असतं?
मक्का, कांदा, एवढंच.
एकदम भारी वाटलं आम्हाला पूजा, एकदम आनंद. आमच्या मनात पण नव्हतं, स्वप्नात पण नव्हतं बुवा असे देवाचं पांडुरंगाचं दर्शन होईल बुवा आम्हाला, अशी पूजा मिळेल बुवा असं, ते आम्हाला आज मिळालं.
बारीला दर्शन घेतात. हा, चोरी बी दर्शन घेतात नाही आणि कळसनं पण घेतात नाही, पण बारीलाही दर्शन घेतात. हा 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 पण मुलगा, हा पण बारीलाही दर्शन घेतात. हा हा फक्त तिरमकले पाय पाय जात तेवढा तिरमक शिरले.
Zee 24 Taas.